डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे हनी ट्रॅप. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 19 जुलै 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. हनी ट्रॅप शब्द हा संपूर्ण जगामध्ये जेवढा प्रसिद्ध तेवढाच वादग्रस्त ठरलेला आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थात जुलै 2025 मध्येही यावरती थोडीफार चर्चा झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा हनी ट्रॅप किंवा रेकॉर्डिंग उपलब्ध असलेला पेन ड्राईव्ह खळबळ माजवणार आहे की काय अशी शंका आणि अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता येऊ लागलेली आहे. याच हनी ट्रॅपवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हनी ट्रॅप. ज्याचे त्यालाच माहिती, ज्याचे त्यालाच माहिती, ज्याचे त्याचे पाप आहे. ज्याचे त्यालाच माहिती, ज्याचे त्याचे पाप आहे, तरीही सूर आला नो हनी नो ट्रॅप आहे. तरीही सूर आला नो हनी नो ट्रॅप आहे, नो हनी नो ट्रॅप आहे. महाराष्ट्रातील सत्ता बदलाला आणि सत्तेच्या उलथापालथीला ही सीडी अर्थात हे हनी ट्रॅपचं रेकॉर्डिंग कारणीभूत झालेलं आहे अशा प्रकारचा आरोप आणि आक्षेप घेतला गेला आणि त्यावरती विधिमंडळामध्ये थोडीफार चर्चा झाली. या संदर्भाने लिहिलेलं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. ज्याचे त्यालाच माहिती, ज्याचे त्याचे पाप आहे. ज्याचे त्यालाच माहिती, ज्याचे त्याचे पाप आहे, तरीही सूर आला नो हनी नो ट्रॅप आहे. तरीही सूर आला नो हनी नो ट्रॅप आहे, नो हनी नो ट्रॅप आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, सत्तेच्या उलथा पालथीला. सत्तेच्या उलथा पालथीला कारण म्हणे सीडी आहे. सत्तेच्या उलथा पालथीला कारण म्हणे सीडी आहे. मध्येच पेन ड्राईव्ह बोलला सीडी बरोबरच ईडी आहे. मध्येच पेन ड्राईव्ह बोलला सीडी बरोबर ईडी आहे. सीडी बरोबर ईडी आहे. महाराष्ट्रातील सत्ता बदलाला तो पेन ड्राईव्ह किंवा सीडी कारणीभूत आहे की हे माहित नाही, पण सामान्य जनतेला एवढं मात्र आता नक्की पटलेलं आहे की त्या सत्ता बदलाला ईडी कारणीभूत ठरलेली आहे. यावरतीच भाष्य करणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, सत्तेच्या उलथा पालथीला कारण म्हणे सीडी आहे. सत्तेच्या उलथा पालथीला कारण म्हणे सीडी आहे. मध्येच पेन ड्राईव्ह बोलला सीडी बरोबरच ईडी आहे. मध्येच पेन ड्राईव्ह बोलला सीडी बरोबर ईडी आहे. सीडी बरोबर ईडी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हनी ट्रॅप.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.